नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुम्ही आपला आधीचा व्हिडिओ पाहिलाच असेल. आपण एकविरा मातेच्या दर्शनाला जाऊन आलो आणि एकविरा मातेच्या दर्शनाला जाताना आम्हाला हे योगायोग जंगल मेडिकल नावाचं दुकान दिसलं आणि खूप गर्दी पण दिसली. म्हणलं येताना उतरताना नक्की व्हिजिट करूया आणि जाणून घेऊया नक्की काय आहे. आणि येताना मी इथे उतरताना इथे भेट दिल्यावर असं कळलं की हे एक औषधी वनस्पतीचं दुकान आहे, म्हणजेच ORIGINAL HERBS इथे मिळतात. सगळ्या आजारांवर ह्यांच्याकडे उपचार आहेत, म्हणजे उपयोगी अशा औषधी वनस्पती आहेत. तसेच त्यांच्या पावडरसुद्धा उपलब्ध आहेत आणि त्याचं सुंदर एक्सप्लेनेशनसुद्धा Dr. Shri. Vijay Ugale, जे MAMS आयुर्वेदामध्ये त्यांनी केलेलं आहे, त्यांनी चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलं कुठची औषधं कधी घ्यायची, तसेच पाठदुखी, डोळ्याचा विकार यावर तिथेच उपचारसुद्धा करून दाखवतात. हाडे मॉलिश करून त्यांच्या पद्धतीने ते मोडून उपाय दाखवतात, जे तुम्ही आता या व्हिडिओमध्ये बघतायत, जे स्वप्नीलसोबत ते एक्सपिरियन्स करून पाहिलं आहे आम्ही आणि मगच तुमच्यापर्यंत शेअर केलं आहे. म्हणणं ऐकूया, बघूया ते काय बोलतायत.
बरोबर असतो अल्फा भटकंती.
अच्छा.
पक पक पकाक मध्ये मीच औषधं दिली.
हा काय?
The information of असं 100-150 डॉक्टर आहेत माझ्याकडे आणि मी जंगलात फिरवतो त्यांना.
Dr. Shri. Vijay Ugale यांनी आपल्याला असं एक्सप्लेन केलं की ते मिलिंद गुणाजी यांच्यासोबत अल्फा भटकंतीमध्ये फिरतात आणि जो पक पक पकाक मूव्ही होऊन गेला त्याच्यामध्ये जी औषधं सप्लाय केली आहेत आयुर्वेदाची, तीसुद्धा ह्यांनीच सप्लाय केलेली आहेत. तर मला वाटतं आपण थोडी ह्यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊया की काय म्हणणं आहे त्यांचे औषधी वनस्पतीबद्दल. बोलूया आपण त्यांच्याशी, काय बोलतात बघूया.
दादा, तुमचं नाव?
विजय.
विजय. आणि काय तुम्ही कसलं औषधं देतात?
मी ही काष्ट वनस्पती औषधं ताई.
अच्छा.
यापूर्वी काही डॉक्टर होते का? नव्हते ना. पण असं all that glitters is not gold.
हं.
चमकतं ते सोनं नसतं आणि आपण जुनं ते सोनं म्हणतो, ओल्ड is gold.
अच्छा.
जुने परंपरेनुसार चालत आलेली या चालीरीती यानुसार आता डॉक्टरांचं तसं जर पाहिलं मार्केटमध्ये तर खरंच मार्केटिंग झालेलं आहे.
बरोबर.
We talking about anybody, that's not good. काहीतरी बोलणं उचित नाही.
बरोबर.
त्या पद्धतीने हेल्थ is wealth या माध्यमातून मी लोकांची खूप मनोभावापासून ही सेवा करतो.
अरे वा.
लोक मी फ्रीमध्ये ताई हे मणके बसवून देतो, हात सगळं सगळं बसवून देतो. फक्त वनस्पती ही जी काही देतो तर या जागेचं मी एक भाडे तत्वावरती या ठिकाणी आहे.
हो हो.
मी 15,000 रुपये भाडं भरतो.
अच्छा.
ॲज the लाईक लोकांचे 50-100 रुपये मी असे औषधांचं वगैरे घेतो.
महिन्याचं?
माझ्या कष्टाचं इमानदारीचं ताई, कारण पायाला झालेली जखम ही जखम चालायला शिकवते, पण मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते.
बरोबर.
एक शब्दाची जोड चुकली ना की वाक्य बिघडतं आणि माणसाची संगत जर चुकली तर आयुष्य बिघडतं.
हं.
म्हणून a friend is need indeed.
बरोबर.
जो मित्र प्रसंगाच्या वेळेस उपयोगी पडतो तोच खरा मित्र. मग माझ्यासाठी जीवावर उदार जाणारे जे काही आहेत, आता शासनाने वाईल्ड लाईफ सँक्च्युरी लँड आहे, काही टायगर वगैरे सोडलेले आहेत काही, आणि त्यामुळं हे कसं आहे, मुळात अगदी माणूस झाडावरून पडेल का कड्यावरून पडेल का बिचू काट्याची साप चावून मरेल का सांगता येत नाही.
बरोबर.
कारण life is drama and God is director. तर काही नाही, शेवटी मनुष्य आहे. मृत्यू हा महान आहे, सर्वांसाठी समान आहे. राजा असो वा रंक, त्याला निसर्गाचे दान आहे. तर हे माणूस माणसाला फसवतो ताई पैशासाठी, कारण हल्ली पैसा आहे तर सब पुसते कैसा आहे.
हं.
पण लबाडी एक आखूड चादर आहे. तुम्ही किती तोंड झाकण्याचा प्रयत्न केलात तर पाय उघडे पडतात आणि ज्याला मिळतं घबाड तो वागतो लबाड. म्हणून लबाडी ही एक आखूड चादर आहे. तुम्ही किती तोंड झाकण्याचा प्रयत्न केला तर पाय उघडे पडतात आणि बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. एक एकविराईच्या माध्यमातून मी एक कोळी समाजाचा माणूस, महादेव कोळी समाजाचा माणूस, ज्यावेळेस माझं सगळं गेलं आणि शिल्लक एवढंच राहिलं ताई, माझ्या जीवनामध्ये मला कोणीच साथ दिली नाही. त्या पिरियडमध्ये मी IMCमध्ये, इंडियन अल्टरनेटिव्ह मेडिकल काउन्सिलमध्ये, भारतीय पर्यायी वैद्यकीय मंडळामध्ये मी बोटॅनिकलमध्ये शिकून याला वेगळ्या पद्धतीने एक रूप दिलं आणि येणाऱ्या या भाविकांची सेवा करणे हेच उचित ठरवतं.
हं. हं.
आणि यातच माझा अंत आहे आणि यातच बस अगदी हीच खंत आहे की याची लागवड झाली पाहिजे, याचं संवर्धन झालं पाहिजे, याची वाट नाही लागली पाहिजे. बस एवढंच म्हणतो. भारतवासी आपण सारे भारतीय भाई, जमीन पावन भारतातली ही आपली आई. जय हो मा अंबे जगदंबे तेरे हात लंबे.
कशी वाटली तुम्हाला डॉक्टरांचं एक्सप्लेनेशन? त्यांचं पॅम्पलेट इथे लावलेलं आहे, त्याच्यात सगळ्या वनस्पती, औषधी वनस्पतींचे फायदे लिहिलेले आहेत, कसं वापरायचं ते दिलेलं आहे. तर मला वाटतं खरंच ज्यांना ह्याची गरज आहे त्यांनी ह्याचा उपयोग करून घ्यावा. आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Good bye.